फक्त 300 रुपयात पांढऱ्या रंगाच्या साड्या खास नवरात्रीसाठी. तर थांबा थांबा, तुम्ही सुद्धा Meeshoवरून पांढऱ्या रंगाच्या साड्या नवरात्रीसाठी खरेदी करणार असाल तर त्यापूर्वी हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे Meeshoवरून मागवलेल्या काही व्हाईट कलरच्या साड्यांचा रिव्ह्यू. तर या साड्या मी खास नवरात्रीसाठी Meeshoवरून ऑर्डर केल्या होत्या. या साड्या मला किती रुपयाला मिळाल्या आणि याची क्वालिटी कशी रिसीव्ह झाली आहे या सर्व गोष्टी मी डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ही आहे सर्वात पहिली साडी. जेव्हा मी ही साडी ऑनलाईन ऑर्डर केली होती Meeshoवरती, तेव्हा त्या फोटोमध्ये साडीचा जो कलर आहे तो एकदम फ्रेश व्हाईट कलर होता, पण मला ह्या साडीचा जो कलर आहे तो असा ऑफ व्हाईट कलर रिसीव्ह झालेला आहे. साडीचा कलर तर चेंज आलेला आहे, पण संपूर्ण साडी ओपन करून बघूयात आतमध्ये कशा प्रकारे रिसीव्ह झाली आहे ते. तर संपूर्ण साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते कशी आली आहे ते. हा आहे साडीच्या आतील नेसत्या बाजूचा पदर. या पदरावरती ना एका बाजूला काठाला बघू शकता ब्लॅक आणि गोल्डन कलरमध्ये प्रिंटेड बॉर्डर दिलेली आहे. आणि हा आहे खालच्या बाजूचा काठ. खालच्या बाजूच्या काठाला सुद्धा सेमच गोल्ड आणि ब्लॅक प्रिंटेड बॉर्डर आहे. याचशिवाय यासोबत एलिफंट प्रिंटेड डिझाईन आहे ब्लॅक कलरमध्ये आणि ऑरेंज अशा कलरमध्ये एलिफंट प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे खालच्या बाजूच्या काठाला. आणि संपूर्ण साडी ही पूर्ण प्लेन ऑफ व्हाईट कलरमध्ये आहे. आणि साडीचं जे फॅब्रिक आहे ते खादी सिल्क फॅब्रिक आहे. या फॅब्रिकवरती तुम्ही बघू शकता असा हलकंसं लायनिंग टेक्स्चर आहे. आणि संपूर्ण साडीला खालच्या बाजूला एलिफंट प्रिंटेड बॉर्डर आहे. आणि हा आहे पदर. पदरावरती सुद्धा सुंदर अशी प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे. पदरावरती एलिफंट प्रिंटेड डिझाईन आहे, सोबतच फ्लोरल प्रिंटेड डिझाईन सुद्धा आहे. मरून, ऑरेंज आणि ब्लॅक कलरमध्ये ही प्रिंटेड डिझाईन आहे. आणि पदरालाच अटॅच अशा प्रकारे ब्लाऊज पीस दिलेला आहे. ब्लाऊज पीस हे पूर्ण प्लेन व्हाईट कलरमध्ये आहे आणि ब्लाऊज पीसच्या दोन्ही काठाला गोल्डन आणि ब्लॅक कलरमध्ये जशी साडीला बॉर्डर दिलेली आहे प्रिंटेड बॉर्डर, तशीच ब्लाऊज पीसला सुद्धा दिलेली आहे. तर ही जी साडी आहे ती मला Meeshoवरती मिळालेली आहे फक्त 300 रुपयाला. किमतीच्या मानाने मला या साडीची क्वालिटी ठीक वाटली. तुम्हाला कशी वाटते या साडीची क्वालिटी कमेंट करून नक्की सांगा. नेक्स्ट साडी. तर ही जी व्हाईट कलरची साडी आहे ना ती Meeshoवरती मला पाहिल्या पाहिल्या आवडली होती. दिसायला एकदम नाजूक एलिगंट अशी वाटत होती. पण ही साडी जेव्हा मला रिसीव्ह झाली मला खरंच विश्वास बसला नाही ही साडी बघून. तर ही जी साडी आहे ती मला कशी रिसीव्ह झाली आहे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर मी ऑर्डर केलेल्या साडीचा फोटो मी तुम्हाला इथे दाखवते. तर ही साडी मी ऑर्डर केली होती आणि ही साडी जी आहे ना ती मला मिळालेली आहे 264 रुपयाला.
सर्वात पहिले तर मी साडी ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ना एका काठाने साडीचा जो एक काठ असतो त्याने अशा प्रकारे ही साडी बांधलेली आहे. जसा साडीचा फोटोमध्ये कलर होता तसाच एकदम फ्रेश व्हाईट कलर आणि ऑलिव्ह ग्रीन कलरमध्ये प्रिंटेड डिझाईन आलेली आहे. आणि साडीची हाईट बघा, साडीची हाईटसुद्धा व्यवस्थित आलेली आहे. बऱ्याचदा Meeshoवरील साड्या या हाईटला कमी पडतात, तर या साडीची हाईट बऱ्यापैकी आहे. हा आहे साडीचा पदर. पदरावरती तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ऑलिव्ह ग्रीन कलरमध्ये प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे आणि साडीच्या दोन्ही काठाला अशा प्रकारे गोल्डन जरीमध्ये बॉर्डर दिलेली आहे. एकदम छोटीशी दोन बोटांची म्हणू शकता एवढी बॉर्डर आहे. साडीच्या दोन्ही काठाला सेम साईजमध्ये ही गोल्डन जरीमध्ये बॉर्डर दिलेली आहे. ही आहे साडीची आतली बाजू. तर आतल्या बाजूला तुम्ही बघू शकता ऑलिव्ह ग्रीन कलरमध्ये प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे. खालच्या बाजूला थोडीशी मोठी प्रिंटेड डिझाईन आहे आणि वरच्या बाजूला एकदम छोटी छोटी स्टार पॅटर्नमध्ये म्हणू शकता अशी प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे. ती सुद्धा ऑलिव्ह ग्रीन कलरमध्येच आहे. संपूर्ण साडी ही व्हाईट कलरमध्ये आहे आणि त्यावरती ऑलिव्ह ग्रीन कलरमध्ये अशा प्रकारे प्रिंटेड डिझाईन आहे. संपूर्ण साडीला दोन्ही बाजूला अशा प्रकारे गोल्डन जरीचे काठ दिलेले आहेत. आणि आता मेन गोष्ट म्हणजे या साडीचं फॅब्रिक. तर मी जेव्हा Meeshoवरती ही साडी ऑर्डर केली होती तेव्हा त्याच्यामध्ये दिलं होतं की ही प्युअर कॉटनमध्ये साडी असणार आहे. तर तुम्ही बघू शकता या साडीच्या फॅब्रिकची क्वालिटी कशा प्रकारे आहे. खूपच जास्त रफ आणि एकदम फुगणारी अशी साडी आहे. तर आता तुम्ही म्हणाल 264 रुपयेमध्ये अजून काय मिळायला हवं, तर मलासुद्धा असंच वाटतं की किमतीच्या मानाने ही साडी ठीकच आहे. ऑल ओव्हर जी साडी आहे, साडीवरची जी डिझाईन आहे दिसायला एकदम सुंदर रिच अशी आहे, पण या साडीचं जे फॅब्रिक आहे त्याची क्वालिटी बिलकुल चांगली नाही. खूपच जास्त फुगणारी अशी साडी आहे आणि ही साडी वॉश केल्यानंतर ना याचं जे फॅब्रिक आहे ते श्रिंक होणार आहे, त्यामुळे वन टाईमसाठी म्हणू शकता अशा प्रकारची ही साडी आहे. तर ही साडी तुम्हाला किमतीच्या मानाने कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही व्हाईट कलरची साडी मी ऑर्डर केली आहे. तर ही जी साडी आहे ती आजच्या व्हिडिओमधील सगळ्यात कमी किमतीतील साडी असणार आहे. तर ही साडी मला कशा प्रकारे रिसीव्ह झाली आहे ते मी तुम्हाला ओपन करून दाखवते. या साडीमधील बरेच कलर ऑप्शन Meeshoवरती अवेलेबल आहेत. तर यामध्ये मी ऑर्डर केलेलं आहे व्हाईट आणि वाईन कलरचं कॉम्बिनेशन. आणि ही जी साडी आहे ती मला मिळालेली आहे 267 रुपयाला. आणि या साडीचं जे फॅब्रिक आहे कॉटन ब्लेंड फॅब्रिक आहे. हा आहे साडीचा पदर. पदर बघू शकता नेव्ही ब्ल्यू आणि वाईन कलरमध्ये पदर आहे, त्याच्यावरती व्हाईट प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे. पदराच्या दोन्ही बाजूला वाईन कलरमध्ये बॉर्डर दिलेली आहे आणि त्यावरती गोल्डन जरीची बॉर्डर दिलेली आहे.
संपूर्ण जी साडी आहे ती व्हाईट कलरमध्ये आहे आणि साडीच्या दोन्ही बाजूला वाईन कलरमध्ये काठ दिलेले आहेत. काठाला बघू शकता अशा प्रकारे गोल्डन जरीचं काम दिलेलं आहे. वरच्या बाजूचा जो काठ आहे तो मोठा आहे आणि खालच्या बाजूचा जो काठ आहे तो थोडासा लहान असा काठ दिलेला आहे. त्याच्यावरती सुद्धा गोल्डन जरीचं काम आहे. आणि संपूर्ण जी साडी आहे ती प्लेन व्हाईट कॉटन फॅब्रिकमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे पिंक आणि वाईन कलरमध्ये फ्लॉवर प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे. खूपच सुंदर असं व्हाईट आणि वाईन कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि साडीच्या आतील नेसत्या बाजूला अशा प्रकारे ब्लाऊज पीस अटॅच दिलेला आहे. ब्लाऊज पीस आहे ते वाईन कलरमध्ये आहे आणि त्याच्यावरती सुद्धा हलकीशी प्रिंटेड डिझाईन आहे. आणि साडीच्या काठाला जशी गोल्डन जरीची बॉर्डर आहे तशीच सेम बॉर्डर ब्लाऊज पीसच्या काठाला सुद्धा दिलेली आहे. आणि ब्लाऊज पीसचं जे फॅब्रिक आहे ते सुद्धा कॉटन ब्लेंड फॅब्रिक आहे. तर अशा प्रकारे ही साडी मला रिसीव झालेली आहे. कॉटन ब्लेंड फॅब्रिकमध्ये ही साडी आहे. खूपच सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. लेंथसुद्धा साडीची भरपूर दिलेली आहे. तर किमतीच्या मानाने ही साडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर या ज्या साड्या आहेत त्या मी खास नवरात्रीसाठी ऑर्डर केल्या आहेत. तर या साड्या मला किमतीच्या मानाने योग्य मिळाल्या आहेत की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.